नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक बारा अकरा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सार्वत्रिक विधानसभा निवडणूक सन दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन श्री विनय पाटणकर यांच्या आदेशान्वये कोंढवा तपास पथकाचे पोलीस निरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस अंमलदार विशाल मेमाणे, सतीश चव्हाण, निलेश देसाई, गोरखनाथ चिनके, सुजित मदन, लक्ष्मण होळकर, संतोष बनसोडे असे पेट्रोलिंग करत असताना विशाल मेमाणे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चार इसम त्यांच्या ताब्यातील काळ्या रंगाची होंडा ॲक्टिवा दुचाकी गाडी क्रमांक एम एच बारा टी क्यू तेहतीस शून्य दोन आणि काळ्या रंगाची हिरो होंडा स्प्लेंडर दुचाकी गाडी क्रमांक एम एच बारा एम एस बासष्ट सत्तर यावरून खडी मशीन चौक येथून कात्रजच्या दिशेने जाणार असून त्यांच्या ताब्यात देशी बनावटीचे पिस्तूल आणि काही जिवंत काडतुसे आहेत अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याचं सदरची बातमी पोलीस उपनिरीक्षक चालाजी डिगोळे यांनी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विनय पाटणकर यांना कळवली असता त्यांनी योग्य त्या सूचना देऊन कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे आणि तपास पथकातील अंमलदार यांनी खडी मशीन चौकामध्ये सापळा लावला. रात्री दोन वाजताच्या सुमारास चार इसम त्यांच्या ताब्यातील दोन दुचाकी गाड्यांवरून पिसोळीच्या दिशेने येऊन खडी मशीन चौकातील नवीन रोडने इस्कॉन मंदिराच्या दिशेने जाताना दिसून आले. सदर इसम हेच बातमीतील इसम असल्याची खात्री झाल्यानंतर सदर चारही इसमांना खडी मशीन चौक येथून इस्कॉन मंदिराकडे जाणाऱ्या नवीन रोडवर सिमेंट प्लॉटच्या समोर कोंढवा बुद्रुक पुणे येथे पोलीस स्टाफच्या मदतीनं थांबून त्यांचे नाव आणि पत्ते विचारले असता त्यांनी त्यांची नावे स्वप्नील दगडू भिलारे वयवर्ष सव्वीस, राहणार विठ्ठल मंदिर शेजारी, विठ्ठलवाडी, पौंड, पुणे; सलमान शेरखान मुलानी वयवर्ष चौतीस, राहणार विन्मय हॉटेलसमोर, खाटीकोडा, पौंड, पुणे; आदित्य संदीप मत्रे वयवर्ष एकोणीस वर्ष, भरेगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे असे आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक असे असल्याचं सांगितलं. त्यांना एवढ्या रात्री कोठे गेला होता आणि कोठे जात आहात असं विचारलं असता त्यांच्याजवळ काय आहे याबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्यांची अंगझडती घेतली असता स्वप्नील दगडू मिलारे याच्या कमरेला मागील बाजूस एक बनावटीचे पिस्तूल खोचलेले आणि पॅन्टच्या पुढील बाजूला उजव्या खिशात दोन जिवंत काडतुसे मिळून आली. तसेच त्यांच्याकडे असलेल्या होंडा ॲक्टिवा दुचाकी गाडी क्रमांक एम एच बारा टी क्यू तेहतीस शून्य दोन या गाडी डिकीमध्ये एकूण तीन देशी बनावटीचे पिस्तूल आणि एकूण चार नग जिवंत काडतुसे मिळून आली. त्यांच्याकडे परवाना आहे का याबाबत चौकशी केली असता त्यांनी सदर अग्निशस्त्राचा परवाना त्यांच्याकडे नसल्याचं दिसून आलं आहे.